नमस्कार मंडळी, पावसाळा आला की आपल्याला सर्वात आधी काय आठवतं? गरमागरम चहा आणि त्याच्यासोबत कुरकुरीत अशी भजी. नेहमीची कांदा भजी खाऊन बोर झालायत का? आज आपण बनवणार आहोत झटपट आणि स्वादिष्ट अशी कोबीची भजी. खायला अतिशय चविष्ट लागतात, तुम्हाला वाटणारच नाही तुम्ही ही कोबीची भजी खाताय. इतकी सोपी आणि सुटसुटीत रेसिपी आहे की अगदी दहा मिनिटात तयार होते. रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्याआधी इथे एक मोठा कोबी छान स्वच्छ धुवून आणि वरची एक दोन तीन पानं काढून घेतलाय. कोबी सुरुवातीला चार भागामध्ये कट करून घ्यायचा. आता इथे आपण कोबी खिसणीने खिसून घेणार आहोत. हा कोबी तुम्ही भज्यांसाठी खिसून चाकूच्या सहाय्याने छान उभा पातळ चिरून घेऊ शकता. आता खिसणीने खिसून घेण्याचा फायदा सांगते. चाकूने कट करायला खूप वेळ जातो आणि एकसारखे असे त्याचे लच्छेही पडत नाहीत. परंतु अशा पद्धतीने खिसणी म्हणजे छोट्या होलांची खिसणी न घेता जी बटाट्याची आपण काचऱ्या करायची खिसणी असते, बटाट्याचं बटाटा खिसायची, त्या खिसणीने आपण हा कोबी खिसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने चौकोनी भाग केल्यामुळे खिसणीवर खिसल्याबरोबर छान असे उभे त्याच्या तारा पडतात. इतका सुंदर आणि एकसारखा असा कोबी आपला खिसला जातो. तुम्ही जर या पद्धतीने नाही केलं तर चाकूच्या साह्याने सुद्धा पातळ असे फक्त काप करून घ्या. तर कोबी इथे माझा सगळा छान खिसून झाला आहे. कोबी आता हाताने सुरुवातीला थोडंसं चुरून घ्यायचा, म्हणजे कोबी थोडंसं श्रिंक होईल, थोडंसं तो मौसूद पडायला सुरुवात होईल. आता यामध्ये घालायचं आहे बेसन पीठ. एक कप बेसन पिठासाठी पाव कप तांदळाचं पीठ घातले. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवरही घालू शकता. त्यानंतर एक चमचा ओवा, पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी दीड चमचा लाल तिखट घातलं आहे कारण कोबी माझा जास्त क्वांटिटीमध्ये आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, साधारण इथे दीड ते पावणे दोन चमचे मीठ घातले. त्याचबरोबर एक चमचा धना पावडर आणि भरपूर अशी कोथिंबीर आणि एक बारीक चिरलेला उभा पातळ चिरलेला कांदा. कांदा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, परंतु मी इथे एक बारीक कांदा उभा पातळ चिरून घेतला होता. आता ह्या सगळ्या गोष्टी छानपैकी मिक्स करून घ्यायच्या. ह्या सगळ्या गोष्टी मिक्स करत असताना हाताने छान दाबत दाबत मिक्स करायचे, जेणेकरून मीठ घातल्याबरोबर कोबीला पाणी सुटायला सुरुवात होते. यामध्ये आपण पाणी अजिबातही नाही घालणार नाही आहोत. सगळं जे काही ओलावा आहे तो कोबीच्या मॉइश्चरमुळेच याला येणार आहे. त्यामुळे कोबी देखील घेताना अगोदर धुवून घ्यायचा. कोबीला नंतर खूप पाणी सुटतं, त्यामुळे कोबी खिसायच्या अगोदर, चिरायच्या अगोदर धुवून घ्यायचा. तो चिरल्यानंतर धुवायचा नाही आहे. छान दाबत दाबत हे मिश्रण छान जोपर्यंत ह्याला छान ओलावा येत नाही तोपर्यंत हाताने दाबत दाबत मिक्स करत राहायचा. एक पाच ते सहा मिनटं छान मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं कोबीला आपल्या ओलावा आलाय. आता हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर कोबीचे भजी करून घ्यायचे.
पाण्याचा एक थेंबही
न घालता केलेली ही कोबीची भजी अतिशय कुरकुरीत असे होतात आणि खूप वेळ ती क्रिस्पी कुरकुरीत राहतात. आता हात स्वच्छ धुवून घेतल्यामुळे ह्याचे छोटे छोटे भजी करणं सोपं जातं. आता हे भजी मी अगोदर करून ठेवते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये सुद्धा करू शकता, परंतु अशा पद्धतीने करून ठेवल्यामुळे भजी आपल्याला तेलामध्ये सोडायला सोपी जातात. कोबीचे जे काही आपण लच्छे काढलेत ते खूप लांब मोठे मोठे आहेत, ते एकत्र येणं थोडंसं नंतर अवघड होतं, त्यामुळे अगोदरच छानपैकी त्याला शेप देऊन ठेवला की तेल गरम झाल्याबरोबर आपल्याला लगेच पटापट कोबीचे भजी यामध्ये तेलामध्ये सोडता येतात आणि त्याच्या जे काही लच्छे आहेत, तार आहेत त्याचा त्रासही होत नाही. किती सहजपणे आपण ह्याच्या यामध्ये भजी सोडली तुम्ही बघू शकताय, अजिबातही त्याच्या मोठ्या तारांचा आपल्याला त्रास झाला नाही.
तर भजी
तळत असताना मात्र अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे भजी तळायचे आहेत, अजिबातही मीडियम किंवा हाय फ्लेमवर तळायचे नाहीत. सुरुवातीला फक्त तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी लो फ्लेमवर भजी छान तळून घ्यायची. लो फ्लेमवर भजी तळल्यामुळे आतलं बेसन पीठ, तांदळाचं पीठ आणि कोबी या तीनही गोष्टी शिजायला मदत होते आणि छान आपले भजी आतून शिजले जातात. तुम्हाला हवा असेल तर चिमूटभर खाण्याचा सोडाही घालू शकता, परंतु मी बेसन पीठ आणि तांदळाचं पिठाचं प्रमाण खूप कमी वापरले त्यामुळे सोडा घातला नाही. जर तुम्ही बेसन पिठाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरलं तर मात्र चिमूटभर सोडा तुम्ही घालू शकता. चला, छान गोल्डन ब्राऊन कलरवरती भजी तळून घ्यायचे. अगदी लो फ्लेमवर तळल्यामुळे अतिशय क्रिस्पी कुरकुरीत अशी भजी झालेत. तुम्हाला बघूनच कळत असेल की किती सुंदर असे भजी दिसत आहेत आणि अगोदर करून घेतल्यामुळे सगळे भजी एकसारखे असे दिसत आहेत, एकही छोटा मोठा असा झाला नाही आहे. हाताच्या अंदाजाने छान एकसारखे असे हे भजी आपण करून घेतले होते. चला, सगळे भजी इथे माझे तळून झालेत.
या भज्यांचं वैशिष्ट्य.
म्हणजे ही भजी अजिबातही तेलकट होत नाहीत, कारण सोडा आपण अजिबातही वापरला नाही आहे. ज्यावेळेला तुम्ही सोडा वापरता त्यावेळेला भजी थोडी तरी तेलकट होण्याची शक्यता असते, परंतु ही कोबीची भजी अजिबातही तेलकट होत नाहीत. अतिशय गरमागरम क्रिस्पी कुरकुरीत भजी तुम्ही देखील एकदा नक्की करून बघा. कांदा भजी तर आपण नेहमीच खात असतो, परंतु एकदा ही आगळी वेगळी कोबीची भजी नक्की करून बघा. रेसिपीमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमची देखील ही कोबीची भजी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असे होतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायचं असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर शेअर करा आणि अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.